नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे शहराच्या चहूबाजूला राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळी भरधाव वेगाने जाणारे हायवा आता नागरिकांच्या जीवावर देखील उठले आहे. त्यामुळे रात्री प्रवास करणे देखील धोक्याचे बनले आहे. नकाने तलावाच्या वरच्या बाजूस हरणमाळ तलावाकडे जाताना लागणाऱ्या अनेक टेकड्यांपैकी एक टेकडीचे खोदाई करून प्रचंड गौण खनिज वाहून नेण्यात आले. प्रशासनाकडून असा गाळ काढण्याचा परवाना घ्यायचा आणि चक्क टेकड्या खणायच्या असा प्रकार सर्रास सुरू आहे. आणि जर यांना कोणी थांबवण्याचा प्रयत्न केला तर त्या महसूल अधिकारी आणि नागरिकाला त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा देखील प्रयत्न केला जात आहे. अशा गौण तस्करांना तात्काळ अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी, अन्यथा शिवसेना स्टाईलने येणाऱ्या काळात महसूल विभागात आंदोलन केले जाईल, असा इशारा देखील यावेळी देण्यात आला.
शिवसेनेच्या वतीने धुळे जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या धुळे शहरामध्ये जो हे जे वाळू तस्कर आहेत यांनी जो उच्छाद मांडला आहे, यांनी ट्रक हजारो ट्रक रेती असेल, माती असेल, खडक, मुरुम हे सगळं जे चोरून नेल्याचं काम होतं आहे, दरोडा टाकण्याचं काम होत आहे आणि त्याला जर कोणी अडवलं तर याच महसूल अधिकाऱ्यांच्या बळी घ्यायला किंवा जीव घ्यायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाही. याच्या विरुद्ध आमची तक्रार होती. आम्ही साहेबांना या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी रावेरपासून तर चितोडपर्यंत, लळिंगपर्यंत दौरा तुम्ही केला पाहिजे आणि या ठिकाणी जे मोठ्या मोठ्या खनिज संपदा लुटल्या गेल्या, डोंगरच्या डोंगर नष्ट केले गेले, हे जर तुम्हाला दिसत नसेल तर यासारखं दुसरं दुर्दैव नाही. या ठिकाणी कुंभण छेद खात आहे असं आम्ही या अधिकाऱ्यांना सांगितलं. त्यांनी आम्हाला कठोर कारवाई करू आणि आज पाहणी करून आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं आहे.
धुळे शहरामध्ये लगतच्या परिसरामध्ये जे मुरुम डबरचं आणि इतर यांचं जे वाळू उत्खनन करून गौण खनिजांचं जे उत्खनन सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. रात्रीच्या वेळेला शेकडो आयवा या धुळ्याच्या महामार्गावरती फिरत आहेत. त्यांचा संबंधित यंत्रणेने पाठलाग केल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांवरती आयवा घालण्याचे प्रकार या ठिकाणी वाढत आहेत. अधिकारी कारवाईला गेला किंवा संदर्भातील कोणी जर तक्रार जर केली त्या तक्रारी त्या ठिकाणी आणून पाडण्यात येत आहेत. अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणी प्रशासनाला चेकमेट देण्याचं काम हे वाळू माफिया या ठिकाणी करतायत. त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या वाळू माफियांवरती वर्षानुवर्ष आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही आहे. या वाळू माफियांचं कुठं कुठं उत्खनन सुरू आहे, यांचे आयवाचे नंबर, तसेच यांनी कुठं कुठं उत्खनन करून ठेवलेलं आहे, मुरुम कोणत्या कोणत्या धुळे शहरामध्ये कोणत्या कोणत्या बांधकामांना यांनी पुरवलेलं आहे, तसेच यांचा मुरुम कोणत्या कोणत्या कामांवरती बाहेर गेलेला आहे, त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स या ठिकाणी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना सोपवलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर, त्यानंतर वन विभाग आणि या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आम्ही हे आंदोलन नेणार आहोत. कारण की या ठिकाणी वाल्मिक कराडसारखे लोक या धुळे जिल्ह्यामध्ये या वाळू उत्खननाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. आणि प्रांताधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी महसूल यंत्रणेमधले तहसीलदार असतील, काही सर्कल आहेत, काही तलाठी आहेत, यांचे देखील हात याच्यामध्ये बरबटलेले आहेत आणि ते बरबटलेले कोण प्रताप देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी उघड उघड करणार आहोत. आणि जिल्हाधिकारी यांना शिरपूरला जे प्रकार चालू आहेत, शिरपूरच्या वाळू ठेक्यांवरती जे प्रकार चालू आहेत, तिथल्या प्रांताधिकाऱ्यांच्या देखील जीवाला त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये देखील अवगत करणार आहोत. 8 दिवसामध्ये जर प्रांताधिकाऱ्यांनी या वाळू उत्खननाच्या ठेकेदारांवरती कारवाई नाही केली, या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालय धुळ्याच्या बाहेर आम्ही तंबू टाकून या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व यंत्रणेला, भ्रष्टाचारी यंत्रणेला त्या ठिकाणी आम्ही उघडं पाडणार आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.